शिंगणापूर यात्रेत पंचवीस हजार भक्तांनी घेतले महादेवाचे दर्शन. करवीर तालुक्यातील शिंगणापूर येथे विशाळी अमावस्येनिमित्त महादेव देवाची यात्रा भरते. या यात्रेत पंचवीस हजार भक्तांनी महादेवाचे दर्शन घेतले असल्याची माहिती शिंगणापूरचे सरपंच रसिका पाटील यांनी दिली.
शिंगणापूर गाव हे पंचगंगा नदीकाठी वसलं असून या ठिकाणी विशाळी अमावस्यानिमित्त नदीकाठ असणाऱ्या महादेव मंदिराची यात्रा मोठ्या प्रमाणात भरते. या नदीमध्ये शिंगणापूर व परिसरातील तसेच कोल्हापुरातील भाविक पहाटे स्नान करून महादेव मंदिरात दर्शन घेतात. यात्रेत विविध दुकाने, पाळणे व शिंगणापूर येथील हौशी कलाकार यांनी हुबेहूब हत्ती, महादेवाची पिंड व ऋषीमुनी अशी प्रतिमा लावून भक्तगणांचे लक्ष आकर्षित केलं आहे. याबरोबरच कुस्ती मैदानही भरवला होतं. ग्रामपंचायतीने अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस बंदोबस्त व आरोग्य विभाग कार्यान्वित केला होता.
दीपक कोळी. अ, शिंगणापूर गावामध्ये अ, विशाल तीर्थयात्रा भरलेली आहे. अ, आमोशाची भरत्या. या महादेवाच्या मंदिरा शेजारी माझा नारळाचा स्टॉल आहे. त्या ह्या वर्षी भा भाविक चांगल्या प्रमाणे आल्यामुळे माझा नारळाचा स्टॉल व इतर ह्यांचा चांगल्या पद्धतीने धंदा झालेला आहे. अशीच ध धंदा चांगल्या सगळ्यासनी व्हावा ही महादेवचरणी <clears throat> प्रार्थना.
पंचगंगा नदीकाठी वसलेलं हे शिंगणापूर गाव आहे आणि या ठिकाणी काल विशाल तीर्थ यात्रेनिमित्त मोठा मोठ्या प्रमाणात यात्रा भरते आणि साधारण श पहाटेच्या समयी स्नानासाठी इथं ब बरेच भाविक जमतात आणि दिवसभरातही साधारण वीस ते पंचवीस हजार भाविकांनी या यात्रेचा लाभ घेतला. ग्रामपंचायतीच्या वतीनं सा खाण्याच्या गाड्या वेगळ्या तसेच खेळण्याचे स्टॉल हे मोठ्या प्रमाणात भरवले होते आणि लोकांनी शांततेत ही प यात्रा पारही पाडली. आणि या यात्रेनिमित्त साधारण प चार ते पाच दिवस ग्रामपंचायत आणि अयोध्या फाउंडेशन यांच्यामार्फत कबड्डी आणि खो खोच्या कबड्डी खो खो आणि कुस्तीच्या महिलांच्या आणि पुरुष तसेच मुलामुलींच्याही स्पर्धा भरवण्यात आल्या होत्या. त्यालाही मुलांचा मुलींचा मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त असा सहभाग त्यांनी त्यामध्ये घेतला आणि त्या स्पर्धाही शांततेनं पार पाडल्या. त्याचबरोबर ह्या पूर्ण यात्रेसाठी आरोग्य विभाग विभाग असेल तसेच ग्रामपंचायत आणि पोलीस यंत्रणाही सज्ज राहिली आणि कोणताही अनुचित असा प्रकार घडला नाही. सर्व भाविकांनी मोठ्या प्रमाणात ह्या यात्रेला सहभाग नोंदवला, त्याप्रमाणे या यात्रेचा लाभ घेतला. या यासाठी मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं सर्व भक्तगणांचे आभार मानते.
महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, कोल्हापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.